औरंगजेबाची महाराष्ट्रातील कबर म्हणजेच मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक. औरंगजेब जो मुघल साम्राज्याचा सहावा सम्राट, त्याचा राज्यकारभार आणि त्याचं धोरण हे एक वादग्रस्त उदाहरण म्हणून भारतीय इतिहासात नमूद आहे. त्याच्या काळात मराठ्यांनी मुघलांविरुद्ध शौर्य आणि धैर्य दाखवले. औरंगजेब हा दक्षिणेत मुघल साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी आला होता. त्याने मुघलांचा दक्षिणेत विस्तार करण्यासाठी खूप लढाया केल्या, पण त्याला काही यश आले नाही. कर्नाटका आणि दख्खनमध्ये अनेक लष्करी मोहिमा राबवल्या, पण मराठ्यांच्या विरोधामुळे त्याला काही मुघल साम्राज्य वाढवता आले नाही. आणि यातच मुघल साम्राज्याच्या विस्ताराला विरोध करणारा एक मोठा प्रतिस्पर्धी म्हणून मराठे उभे राहिले. उलट महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्य आणि धैर्यामुळे मराठा साम्राज्याचा विस्तार झाला. खरी लढाई सुरू केली औरंगजेबाच्या साम्राज्याच्या विरोधात ती छत्रपती शिवाजी महाराजांनी. सोळाशे सहासष्टमध्ये औरंगजेबाच्या कैदेतून धाडसी सुटका ते सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक हे शिवाजी महाराजांचे धोरण औरंगजेबाला मनस्ताप वाढवणारे होते. एवढेच नव्हे तर शिवाजी महाराजांनी विविध लहान मोठ्या लढ्यांमध्ये सुद्धा त्यांचे कर्तृत्व आणि शौर्य सिद्ध केलं, ज्यात औरंगजेबाचे दक्षिणेत विस्तार करण्याचे स्वप्न स्वप्नच राहिले. खरा टर्निंग पॉईंट झाला तो सिंहगड किल्ल्यावर. मराठा सरदार तानाजी मालुसरे याने आपल्या प्राणांची आहुती देत किल्ला घेतला आणि त्यांची शौर्यकथा मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक बनली. तानाजींच्या बलिदानामुळे मराठ्यांना एक मोठा विजय मिळाला आणि हाच विजय मराठ्यांची शौर्यकथा म्हणून इतिहासात नमूद झाली. पुढे शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठा नेत्यांनी, विशेषतः छत्रपती संभाजी महाराज आणि नंतर पेशव्यांनी मुघल साम्राज्याच्या विरोधात शौर्यपूर्ण लढाया सुरूच ठेवल्या आणि शेवटी सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला, ज्यामुळे मुघल साम्राज्यांचे दक्षिणेतून हळूहळू पतन सुरू झाले. हीच वेळ साधून मराठ्यांनी मराठा साम्राज्याची शक्ती आणखीनच मजबूत केली आणि भारतभर आपलं साम्राज्य पसरवलं. मराठे हे लहान मोठ्या लढ्यांमध्ये सामील होऊन कोणत्याही परिस्थितीत आपलं धैर्य राखून युद्ध करत होते. मराठ्यांच्या या शौर्याची आणि साहसी कर्तृत्वाची कथा आजही भारतीय लोकांमध्ये प्रचलित आहे. तर मला असे वाटते की औरंगजेबाच्या साम्राज्याच्या विरोधात मराठ्यांचे धैर्य आणि औरंगजेबाची कबर म्हणजेच मराठ्यांचे शौर्य हे दोन्ही भारतीय इतिहासातील महत्त्वाचे घटक आहेत. त्यामुळेच औरंगजेबाची कबर नेहमी मराठ्यांच्या शौर्यामुळेच दक्षिणेत मुघल साम्राज्य मजबूत होऊ शकले नाही आणि मराठ्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने भारताच्या इतिहासात आपला ठसा कायम ठेवला आहे याची जाणीव करून देते.